नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी टायटस फर्नांडिस, kokanshahiच्या सकाळच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मुंबई ते कोकण दरम्यान दोनशे दोन विशेष रेल्वे गाड्या चालवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या गाड्यांसाठीच्या आरक्षणाची सुरुवात एकवीस जुलैपासून झाली आहे. यामुळे नागरिकांना आता तिकिटाचे आरक्षण करून प्रवास करणे सुखकर होणार आहे. दहीहंडी उत्सवामध्ये मानवी मनोरे रचताना अपघात किंवा दुर्घटना घडून दुर्दैवी मृत्यू आल्यास, दोन अवयव किंवा एक डोळा निकामी झाल्यास किंवा कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास शासनाकडून दहा लाख रुपये इतकं विम्याचं संरक्षण देण्यात आलं आहे. सिंधुदुर्गातील स्थानिक डी एड बेरोजगारांना जिल्ह्यात कायमस्वरूपी कंत्राटी पद्धतीने शिक्षक सेवक म्हणून सामावून घेतलं जाईल. तसेच स्थानिक डी एड पदवीधारक बेरोजगारांना अडसर ठरणारे निकष बदलून स्थानिकांना संधी मिळावी या दृष्टीने शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी बैठकीत निर्णय घेतले आहेत. sindhudurg जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला आहे. रात्रभर पावसाची संततधार होती. सकाळपासून अधूनमधून पावसाची मुसळधार सर लागत आहे. त्याशिवाय वादळी वाऱ्यांचा वेग वाढला असून ठिकठिकाणी पडझडीचं सत्र सुरूच आहे. कोल्हापूर शहराला सध्या पुराचा विळखा पडला आहे. धरण क्षेत्र आणि जिल्ह्यात बरसणाऱ्या मुसळधार पावसामुळे पाणी पातळीत वेगाने वाढ होत आहे. आणि महाड तालुक्यातील कसबे शिवथर ते समर्थ शिवथर दरम्यान छोटा पूल मुसळधार पावसामुळे वाहून गेला. या पुलावरून गेल्या अनेक वर्षापासून वाहतूक बंद आहे. यासोबतच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. दिवसभरातील ताज्या बातम्या आणि अचूक घडामोडींसाठी पहा फक्त kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं.